नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये स्मार्ट गृहिणींसाठी काही स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, नारळ बरोबर व सरळ फोडण्यासाठी आधी साल काढून घ्यावी. त्यानंतर नारळ धुवून गॅसच्या फ्लेमवर थोडा वेळ धरावा. यामुळे नारळाचे दोन समान भाग होतात. टिप नंबर 2, डाळ आणि तांदूळ धुतलेले पाणी झाडांना घालावे. टिप नंबर 3, बटाटे वडे करताना आले वाटून घालण्यापेक्षा किसून घालावे, यामुळे चांगली चव येते. टिप नंबर 4, लिंब अधिक काळ टिकण्यासाठी लिंबाला बाहेरून तेलाचा हात लावून फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस टिकतात. टिप नंबर 5, जिरे, बडीशेप व ओव्याची पावडर करून जेवणाआधी मधाबरोबर घेतल्यास अपचन दूर होते. टिप नंबर 6, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा. टिप नंबर 7, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत बनतील. टिप नंबर 8, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करावा. टिप नंबर 9, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात थोडासा पोह्याचा चुरा मिसळावा. टिप नंबर 10, दूध उकडण्यापूर्वी पातेल्यात तळाशी थोडंसं थंड पाणी घालावं, यामुळे दूध खाली तळाला लागणार नाही. टिप नंबर 11, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवाव्यात, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. टिप नंबर 12, सॅलड करायच्या आधी भाज्या बर्फाच्या पाण्यात टाकाव्यात, त्यामुळे त्या छान टवटवीत दिसतात. टिप नंबर 13, साबुदाण्याची खिचडी करताना त्याच्यावर ताकाचा किंवा पाण्याचा शिपका द्यावा, यामुळे साबुदाणा खिचडी मोकळी, नरम आणि चवदार होते. टिप नंबर 14, वरण शिजवताना तुरीच्या डाळीत चिमूटभर हिंग, हळद व चमचाभर साजूक तूप घालावे, यामुळे डाळ नरम शिजते व स्वादही छान येतो. टिप नंबर 15, वालपापडीच्या शेंगांची भाजी बनवताना वालचे दाणे पूर्णपणे शिजल्यावरच त्यात मीठ घालावे. आधीच मीठ घातल्यास दाणे ताठ होतात, नीट शिजत नाहीत आणि टचटचीत देखील राहतात. टिप नंबर 16, पालेभाज्या, कोथिंबीर नीट निवडून वर्तमानपत्रात गुंडाळून मग प्लास्टिकच्या डब्यात किंवा कॅरीबॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवाव्यात. प्रत्येक वेळी बाहेर काढल्यानंतर डबा पुसून कोरडा करावा, त्यामुळे भाज्या बरेच दिवस ताज्या राहतात. टिप नंबर 17, मेथीला मोड आणले आणि ती मेथी वेगवेगळ्या पदार्थात वापरली तर कडू लागत नाही आणि त्याचा फायदाही होतो. मोड आलेल्या मेथीचे आरोग्यासाठी देखील पुष्कळ फायदे आहेत. टिप नंबर 18, कुठल्याही पालेभाज्या शिजवण्यापूर्वी त्यात चिमूटभर मीठ टाकले व 2-3 थेंब लिंबाचा रस टाकला तर त्या छान हिरव्यागार राहतात. टिप नंबर 19, पावसाळ्यात सर्दी, खोकला, ताप सर्वांना असे साथीचे रोग हमखास येते. अशा वेळी पाणी नेहमी उकळून प्यावे. तसेच अर्धा चमचा आल्याचा रस किंवा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा मध असे मिश्रण दिवसातून 2-3 वेळा घ्यावे. यामुळे लवकर आराम पडतो. टिप नंबर 20, डोसा कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी डोशाचे पीठ भिजवताना तांदळात 1 चमचा साबुदाणा व 1 चमचा हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे मेथीचे दाणे घालावेत, म्हणजे डोसे छान मस्त कुरकुरीत होतात. टिप नंबर 21, इडलीसाठी पीठ भिजवतेवेळी तांदळात थोडे मेथीचे दाणे घालावे, म्हणजे इडल्या छान हलक्या व मऊ होतात. टिप नंबर 22, साबुदाण्याची खिचडी करताना भिजवायच्या आधी साबुदाणा छान हलका होईपर्यंत भाजून घ्यावा. थंड झाल्यावर मग तो साबुदाणा भिजवावा. असा साबुदाणा नेहमीपेक्षा लवकर भिजतो आणि खिचडी पण मऊ मोकळी होते. शिवाय भाजल्यामुळे साबुदाणा खिचडी पचायला देखील हलकी होते. टिप नंबर 23, ब्रेड क्रम्स असेच बनवले तर ते मऊ होतात. त्यापेक्षा ब्रेड आधी ओव्हनमध्ये घालून कडक करावेत आणि मग ब्रेड क्रम्स बनवावेत. बाहेरच्यासारखे कुरकुरीत ब्रेड क्रम्स घरीच तयार होतात. टिप नंबर 24, चीज म्हणजेच पनीर किसताना किसणीला थोडे तेल लावावे, त्यामुळे पनीर किसणीला न चिकटता छान किसले जाते. टिप नंबर 25, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजरमध्ये 15 मिनिटे ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. टिप नंबर 26, लसूण सोलून चमचाभर तेलात वाटून ठेवला की आठवडाभरसुद्धा ही पेस्ट फ्रीजमध्ये ठेवल्यास जशीच्या तशी चांगली राहते. टिप नंबर 27, आल्याचे वरची साल काढून टाकावी, मग त्याचे बारीक तुकडे करावे. त्यांना किंचित मीठ लावून त्यांची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवल्यास आठवडाभर छान टिकून राहते. टिप नंबर 28, हिरव्या मिरच्यांचा ठेचा करताना त्यात थोडासा लिंबाचा रस व मीठ घालून ठेवल्यास आठवडाभर ठेचा उत्तम राहतो. तसेच तुम्ही त्यात चमचाभर गरम तेल देखील घालू शकता. टिप नंबर 29, टोमॅटो प्युरीसाठी चांगल्या प्रतीचे लाल भडक टणक टोमॅटो घेऊन ते गॅसवर 5 मिनिटे उकळत्या पाण्यात ठेवावे. थंड झाल्यावर साल काढून मिक्सरमध्ये प्युरी करून घ्यावी. या प्युरीमध्ये थोडेसे व्हिनेगर घालून फ्रीजमध्ये ठेवावे. 7-8 दिवस झक्कास टोमॅटो प्युरी टिकते. व्हिनेगर नसल्यास टोमॅटोची प्युरी फ्रीजरमध्ये हवाबंद डब्यात ठेवावी. टिप नंबर 30, पुरणपोळी करताना कणिक आणि पुरण एकसारखं मऊ असावं. कणिक मळून झाल्यावर एका पसरट भांड्यात घेऊन ती बोटांनी दाबून घ्यावी आणि त्यावर भरपूर तेल ओतून झाकून ठेवावी. पोळी करताना तेलातून कणिक काढून ती चांगली तिंबून घ्यावी. हवी तशी पोळी लाटता येते आणि पुरणही बाहेर येत नाही. पुरणपोळीचे पुरण अगदी सैल म्हणजेच पातळ झालं असेल तर त्यात 2 चिमूट खायचा सोडा घालून पातेलं किंवा कढई गॅसवर ठेवून थोडंसं गरम करा, म्हणजे ते घट्ट होईल, किंवा एका स्वच्छ जाड कापडावर काही वेळासाठी पसरून ठेवा. अगदी सोपं म्हणजे थोडं डाळीचं पीठ खमंग भाजून पुरणमध्ये मिक्स करा. पोळी लाटताना पोळपाटावर स्वच्छ कापड टाकून त्यावर नेहमीसारखी पोळी लाटावी, म्हणजे पोळपाटाला चिटकत नाही. टिप नंबर 31, मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये वेलदोड्याची पावडर करताना कितीही फिरवलं तरी बारीक होत नाही, म्हणून अख्खे वेलदोडे जरा एक चीर देऊन थोडेसे तुपात परतून टम्म फुगल्यावर जर त्यात थोडी साखर टाकली व मग ग्राइंडरमध्ये फिरवले तर त्यांची पटकन बारीक पावडर होते व वासही छान येतो. टिप नंबर 32, बटाटे उकडायचे असतील तर ते धुवून त्यांना मध्ये मध्ये टोचे मारून 5 मिनिटे मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे. मध्ये एकदा उलट पलट करायचे, खालची बाजू वर व वरची बाजू खाली अशा पद्धतीने. नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. गार झाले की पटकन साल काढता येतात. टिप नंबर 33, बदामाची सालं काढायला एका बशीत बदाम बुडतील इतक्या पाण्यात मिनिटभर मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे. आधी भिजवले नसले तरी बदाम मऊ होतात आणि साल काढता येतात. टिप नंबर 34, बेसन रवा गॅसवर भाजायला जेवढं तूप लागतं त्याच्या 1.30 तुपात मायक्रोवेव्हमध्ये भाजले जातात. टिप नंबर 35, लाल भोपळा पावभाजीत घातल्यास लहान मुलांना पावभाजी मसाल्याने होणारा त्रास होत नाही आणि भाजी छान मिळूनही येते. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स माझ्या सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.